झेंडू फुलाच्या आतमध्ये अळी आहे. बघा, अळीमुळे आपला जो झेंडूचं फूल आहे ते पूर्णपणे खराब होईल. त्याच्यामुळे झेंडूच्या रोपट्यावर अळीचा प्रादुर्भाव जास्तीत जास्त होईल. बघा मित्रांनो, या पण रोपट्यामध्ये अळी आहे. अळी नाहीशी करण्यासाठी फवारणी करणे गरजेचे आहे. नमस्कार मित्रांनो, माझं यूट्यूब चॅनल Kisan Power तुमचं स्वागत आहे. आज आपण आलोय शेतकरी भाऊ आपल्या झेंडूच्या रोपट्यावरती फवारणी करत आहे. त्यांच्या झेंडूवरती कोणता रोग आला, कशामुळे ते फवारणी करत आहे आणि फवारा हा कोणत्या प्रकारचा वापरत आहे, हँडपंपवाला मारत आहे, चार्जिंगवरचा मारत आहे की पेट्रोलवरचा, आणि किती लिटरचा डबकं आपल्या पाठीवरती घेऊन फवारणी करत आहे. तर आपण जाणून घेऊ त्यांची प्रतिक्रिया की त्यांच्या झेंडूवरती कोणता रोग आला. आता सीझन चालू आहे, नवरात्र, दिवाळी, दसरा याचं सीझन चालू असल्यामुळे फुलाला मार्केटमध्ये चांगलाच भाव आहे. तर शेतकरी भाऊ हा नक्कीच हा विचार करेल की माझं जे रोपटं आहे, झेंडूचे फूल आहे हे चांगल्या प्रकारे चांगल्या क्वालिटीचं बनलं पाहिजे. त्यासाठी शेतकरी भाऊ वेळोवेळी फवारणी करून आपल्या झेंडूवरती जो रोग आला आहे त्याचा नायनाट करतो. बघूया त्यांचं काय मत आहे आणि आपल्याला फवारणीविषयी कोणती माहिती देतात. नमस्कार भाऊ,
नमस्कार.
तुमचा परिचय सांगा.
माझं नाव राजेंद्र चैतुजी खैरकर आहे. मी जुनवानीला असतो आणि मी आता सध्या माझ्या शेतामध्ये मी फवारणी करत आहो कुडीवर.
कोणता रोग आला,
याला अळीची प्रादुर्भाव आहे, अळीच्या भरपूर प्रमाणात आहे, तर आता कंट्रोल झाली आणि ग्रोथ येण्यासाठी मी औषधं टाकून फवारणी करत आहो.
किती वर्षापासून शेती करा तुम्ही?
मी आता बचपनापासूनच समजा आई वडील मुख्य व्यवसाय शेती, दुसरा काही साईड बिझनेस काहीच नाही.
मुख्य व्यवसाय शेती आपला. कुडीचं जे आहे तुमचं फुल आहे, याच्यातून काही प्रॉफिट आहे का?
हो, प्रॉफिट आहे ना. प्रॉफिट आता जवळजवळ आता 50-60 विकले मी दसऱ्यामध्ये.
मार्केटला काय भाव आता?
दिवाळीमध्ये पुन्हा होईलच. 25 ग्राम टाकावं लागते एका फवारणी, एका डबक्यामध्ये, 16 लिटरच्या एका डबक्यामध्ये. हा चम्मच आहे, या चमच्याने एक चम्मच टाकायचा. 10 ग्रामचा चम्मच आहे हा. तर हे 25 ml त्या हिशोबानं.
तर आता मला पाणी कमी लागते म्हणून आता मी हे कमी वापरत आहो, कारण जसं थोडं 2-3 तासावर आले. त्यानंतर आता अळीची औषध आहे एक, अळीची औषध आहे, तिचं नाव आहे प्रोपेट सुपर. ही आहे अळीची.
अच्छा, हां.
अळीची औषध आहे, हिचं नाव आहे प्रोपेट सुपर. हे 16 लिटरच्या पंपामध्ये हिचा डोस आहे 40चा, 40 ml.
40 ml.
तर आता आपल्याला थोडं कमी आहे म्हणून थोडंसं कमी वापरा, कमी घेतो. त्यानंतर मग हे टाकू आपण 15 ml ना, 10 ते 15 ml, कारण एक दोनच पाटगे राहिले, वापर कमी केला. त्यानंतर आहे हे बुरशीनाशक, तर नाव आहे बंफर. हे बंफर, याचा डोस आहे 15 ml 16 लिटरमध्ये.
15 ml.
आता आपलं कमी मारायचं आहे म्हणून थोडंसं याची औषध कमी टाकू आपण. बंफर हे बुरशीनाशक आहे.
किती ml घ्याल ते?
त्याचा 15 mlचा डोस आहे 16 लिटरच्या पंपामध्ये. तर आता आपलं थोडंसंच मारायचं आहे, नाही तर
कमी घ्यायचं.
5-10 ml घेऊ, 5 ml 10 ml minimum. हे सगळे दवा एकामध्ये मिक्स करून आणि ही एक औषध आहे, यांनी फुलपात्या भरपूर येतात.
अच्छा.
फुलपात्या भरपूर येतात. याचं नाव आहे मेरिनो.
मेरी बरोबर.
मेरिनो. ही पण टाकतो थोडंसं. आपलं पाणी कमी लागते म्हणून याला पण 10 ml घेऊ. फुलपाती यासाठी. आता हे आपण एका डब्यामध्ये सगळं मिश्रण घेतलं, याला चांगलं ढवळून घेऊया. ठीक आहे, एखाद्या काडीने किंवा असं.
तर हा पंप आहे, हा पंप चार्जिंगचा आहे का?
हो, फवारणी पंप हा चार्जिंग आहे.
किती घंटे चालतो?
त्याच्यामध्ये 15-20, 20 ते 25 डबके होतात. ठीक आहे.
याला थोडंसं ढवळून घेऊ आपण, कारण त्या सगळ्या पाण्यामध्ये मिक्स झालं पाहिजे. नंतर चालू करू.
तर बघा मित्रांनो, पूर्ण प्रोसेस तुम्ही बघितलेली आहे, कोणते औषध टाकलेली आहे, शेतकरी भावांनी सर्व आपल्याला प्रोसेस सांगितलेली आहे. आता 20 लिटरचं कॅन ते आपल्या पाठीवरती घेऊन आपल्या झेंडूच्या रोपट्यावरती फवारणी करेल. आणि कोणत्याही शेतकरी भावाला जर फवारणी करायची असेल तर नाकातोंडाला मास्क लावूनच करायची, जेणेकरून आपल्या जो औषधीचा जो हे आहे प्रभाव तो आपल्यावर झाला नाही पाहिजे. आपलं शरीर चांगलं तर आपली शेती चांगली. तर बघा मित्रांनो, जिथं मार्किंग केलं होतं, जिथं रुमाल ठेवली होती, तिथून आता आपल्या फवारणीला सुरुवात करेल. शेतकरी भाऊ स्वतः आपल्या शेतीमध्ये फवारणी करतो, कारण शेतकरी भाऊ हा बिलकुल काळजीपूर्वक आपल्या रोपट्यावर फवारणी करतो. तुम्ही बघू शकता, पूर्ण राऊंड घेऊन काळजीपूर्वक आपलं रोपटं पूर्णपणे ओलं करत आहे, बुडापासून तर शेंड्यापर्यंत, कारण झेंडूवरती अळीचा प्रादुर्भाव आलेला आहे, तो नाहीसा करण्यासाठी फवारणी करणे गरजेचे आहे. आता फवारा हा चार्जिंगचा आलेला आहे, याच्या अगोदर हँडलचा होता, त्याच्यामुळे शेतकरी भावाला खूप त्रास होत होता. पण आता नवीन नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे मार्केटमध्ये, त्याचा फायदा शेतकरी भावाला पूर्णपणे झालेला आहे. एकदा चार्जिंग करा आणि 20 ते 25 डबके मारून घ्या. तर ही जे नवीन टेक्नॉलॉजी काढलेली आहे भारताने, हे शेतकरी भावाला फायदेशीर ठरत आहे. तर मित्रांनो, आज तुम्ही बघितलेले आहे शेतकरी भाऊ आपल्या झेंडूच्या रोपट्यावरती कशी फवारणी करत आहे. तर शेतकरी भावाच्या झेंडूच्या रोपट्यावरती अळीचा प्रादुर्भाव आलेला आहे, ते प्रादुर्भाव कमी करण्यासाठी, नाहीसा करण्यासाठी फवारणी करत आहे. तर इथेच मी रजा घेतो आणि माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.